क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व Bar Council of India, Delhi मान्यता प्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. बारावी नंतर थेट पाच वर्षांचा course B A L L B. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना तीन वर्षांचा कोर्स एल एल बी. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. वन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क नऊ नऊ सहा शून्य आठ शून्य दोन तीन एक आठ, नऊ नऊ दोन दोन आठ तीन सहा आठ सात, चार चार नऊ चार आठ तीन शून्य सहा सहा पाच चार, चार नऊ दोन एक शून्य दोन तीन एक सहा. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
इचलकरंजीसह परिसरात पावसाच्या थांबून थांबून तुरळक सरी येत आहेत. मात्र धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि राधानगरी काळम्मावाडी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढत असल्यानं प्रशासनानंही नदीकाठावरील नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. इचलकरंजीत चोवीस तासात पाणी पातळी तीन फुटांनी वाढल्यानं आज सायंकाळी एकसष्ट फुटावर पोहोचली होती. गेला महिनाभर सुरू असलेल्या पावसामुळे इथल्या नदीवरील लहान पुलाला घासून पाणी वाहत असल्यानं महापालिका प्रशासनानं तीन वेळा नदीवरील लहान पूल वाहतुकीसाठी बंद केला होता. रविवारी पुलाला घासून पाणी वाहू लागल्यानं यावेळी चौथ्यांदा पूल वाहतुकीसाठी बंद केला होता. मात्र यावर्षी प्रथमच लहान पुलावर पाणी आलंय. नदीकाठावरील श्री वरदविनायक मंदिर, सूर्य मंदिर, पुरातन महादेव मंदिराला नदीच्या पाण्यानं वेढा घातला आहे. त्यामुळे वरदविनायक मंदिरातील श्रींची मूर्ती दर्शनासाठी जवळच असलेल्या मंदिराच्या कार्यालयात आणून ठेवली आहे. पाणी स्मशानभूमीपर्यंत पोहोचलं असून पाणी पातळीत अशीच वाढ होत राहिल्यास शहापूर स्मशानभूमीत अंत्यसंस्काराची पर्यायी व्यवस्था करावी लागणार आहे. पंचगंगेची इशारा पातळी अडुसष्ट फूट असून धोका पातळी एकाहत्तर फूट आहे. आपत्कालीन मदत कार्यासाठी यांत्रिक बोट आणि संजय कांबळे यांच्यासह आपत्कालीन पथक तैनात करण्यात आलंय.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.